तर नमस्कार भावांनो, आज एकदम खतरनाक, एकदम कातील कातील फॉन्ट म्हणतात त्याला, तो खतरनाक इन्फिनिट फॉन्ट मी तुम्हाला देणार आहे. तर ठीक आहे, फोटोशॉपच्या मेन पेजवरती आलेलो आहे आपण. फक्त भावांनो आपल्याला ढीक प्रेम द्या, सपोर्ट करा, जेणेकरून मी तुम्हाला अजून इन्फिनिटी फॉन्ट माझ्याकडचे ते तुम्हाला देत जाईल. ठीक आहे, न्यू फाईल आपण जाऊ. नवीन माणसासाठी, नवीन बिगिनरसाठी हे इन्फिनिटी फॉन्ट खूप महत्त्वाचे आहेत, ज्यांना जे करून पेड भेटतात. मलाही हे फॉन्ट जवळपास 500 रुपयाला मला जे 25 प्लस इन्फिनिटी फॉन्ट आहेत ते मला भेटले होते. तेही तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये फ्रीमध्ये दिलेले आहेत. सर्व 25च्या 25 फॉन्ट मी इन्फिनिटी फॉन्ट एका व्हिडिओमध्ये देणार आहे फ्रीमध्ये. फक्त आपल्याला या व्हिडिओला ठीक प्रेम द्या. ठीक आहे, 20 बाय 12ची आपण हाईट घेतलेली आहे आणि स्केअरवरून आपण कॅनव्हास तयार करून घेऊ. आता आपल्याला घ्यायचं आहे एक बॅकग्राऊंड. ठीक आहे, हे एक बॅकग्राऊंड आपण ड्रॅग करून घेऊ आणि माझी इमेज आहे ते ड्रॅगसुद्धा करून घेऊ. आधी आपण या बॅकग्राऊंडला प्लेस करून घेऊ एकदम खतरनाक रीतीने. फिल्टरवर जाऊन ब्लर करून गॉशियन ब्लर नादिक पद्धतीने डन करून ठेवू, बाजूला घेऊ, याला स्केल करू जेणेकरून नाद तयार होईल. याला लॉक करून ठेवू आणि हा जो फॉन्ट आहे म्हणजे हा जो इमेज आहे माझा त्याला स्केल करून ठेवू नादिक. ठीक आहे, आपण पहिल्यांदा घेऊ टेक्स्ट. टेक्स्ट घेतलेला आहे आपण. इन्फिनिटी 18 हा फॉन्ट तुम्हाला दिलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, बघू शकताय तुम्ही. सागर हा जो इन्फिनिटी फॉन्ट आहे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेला आहे. आणि आज जो इन्फिनिटी खतरनाक फॉन्ट देणार आहे त्या फॉन्टचं नाव आहे DG प्रोमध्ये येतो DG. बघू शकतो माझ्याकडे खतरनाक इन्फिनिटी फॉन्ट आहेत, जवळपास 150 प्लस infinity font आहे, DG font आहे. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. भावांनो फक्त डीक सपोर्ट करा. ठीक आहे, हे बघा हा जो इन्फिनिटी फॉन्ट कातील फॉन्ट आहे हा येतो फॉन्ट. FXमध्ये जाऊन आपण ड्रॉप शॅडो देऊ, डिस्टन्स वाढवू, अँगल वाढवू. ओके, नाद. तर एका भावाने आपल्याला कमेंट केली होती, संकेत भाऊ जाधव त्याचं नावाचं भावाचं नाव आहे, तर त्याचं नाव आपण तर टाईप करू संकेत. ओके, आणि इथं अनुस्वार देण्यासाठी ग्लिप्सचा आपण वापर करू शकतोय. जसा पाहिजे तसा अनुस्वार तुम्ही देऊ शकताय खतरनाक पद्धतीने. आणि ससाठी पण मी एक ग्लिप्स यूज करणार आहे, त्यासाठी आधी आपण भावाचं आडनाव टाईप करून घेऊ. संकेत झालेलं आहे, त्याला ड्रॅग करून जाधव हे नाव आपण ॲड करू. ओके, फर्स्ट पासवर्ड आहे 15. ठीक आहे, संकेत जाधव हे नाव आपण ॲड केलेलं आहे. आता मला पाहिजेत काय, एक स्प्लिट इफेक्ट पाहिजेत.
ठीक आहे, तर मी एक स्क्वेअर घेणार, जाधव या नावावरती असं ड्रॅग करणार, कंट्रोल आणि अल्ट दाबून क्लिपिंग करून घेणार. विषय संपला. ॲपेसिटी किती ठेवायची तुम्हाला सांगितले 15 किंवा जास्तीत जास्त 20, मी सध्या 15 ठेवतो आहे. ओके, याला ड्रॅग करून घेऊ. ठीक आहे, याला पण डुप्लिकेट करून घेऊ, जेणेकरून संकेत या नावावरती सुद्धा आपल्याला ते टाकता येईल. कंट्रोल जे करून तुम्ही डुप्लिकेट करू शकताय आणि संकेत या नावावरती आपण ड्रॅग करून घेऊ. ओके, आणि कंट्रोल आणि अल्ट दाबून याला क्लिपिंग करून घ्यायचं नादिक पद्धतीने, काम तुमचं सोपं होऊन जाईल. ठीक आहे, आपण आता करायचं ग्लिप्सचा वापर, विंडोजमध्ये जाऊन ग्लिप्सचा उपयोग करायचा आहे. बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीने जे ग्लिप्स आहेत आपल्याकडे आहेत, भरपूर पद्धतीचे आहेत. ठीक आहे, मी हा यूज करतोय संकेतसाठी. नादिक आहे, नादिक नादिक एकदम कातील फॉन्ट आहे. ठीक आहे, आणि जाधव संकेत तोसाठी सुद्धा मी ग्लिप्स टाकणार आहे. बास, नाद संकेत एकदम कातील फॉन्ट आहे भावांनो. याला स्केलवरून आपण याचं वाढवून ठेवू. ओके, सेकंड पासवर्ड आहे 30 30. ठीक आहे, आणि संकेत भाऊ जाधव नादिक नाव दिसतं, याला आपण आता काय करायचं, सिलेक्ट करून घेऊ, जेणेकरून 1 2 3 4 चौघांना आपण सिलेक्ट केले. शिफ्ट दाबून सिलेक्ट करू शकता. कोणत्याही एका अँगलवरती क्लिक करून राईट क्लिक करून स्क्रू हे ऑप्शन चूज करायचं आणि थोडंसं अँगलने वाढवायचं. आणि काय होणार, तुमचे जे फॉन्ट आहे त्याचे एकदम खतरनाक पद्धतीने कर्व टेक्स्चर आपल्याला भेटून जाईल. थोडंसं वाढवू शकता, अजून जास्त वाढवू शकता तुमच्या पद्धतीने. जास्तही वाढवलं चांगलं दिसणार नाही, कमी केलेलं चांगलं दिसणार नाही. मध्यम पद्धतीने 6 ते 7 स्केलवरती तुम्ही ते वाढवू शकता. ओके, आता बघू शकता संकेत जाधव एकदम खतरनाक जो फॉन्ट आहे, टेक्स्चर आहे, तो याला भेटलेला आहे भावांनो. भावांनो, या व्हिडिओला ढीक प्रेम द्या. हा इन्फिनिटी फॉन्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे. तर भावांनो ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा आणि मला कमेंट करून सांगा कोणाचं नाव आपल्याला एडिट करायचं आहे आणि नेक्स्ट इन्फिनिटी किंवा dg font कुठला पाहिजे तुम्हाला 2026 मला सगळ्यात ट्रेंडिंग कुठला पाहिजेत, तर मला लगेच कमेंट करून सांगा. ठीक आहे, आणि तिसरा पासवर्ड आहे 50 50. ठीक आहे, भावना ढीक प्रेम द्या. Thank you.